नमस्कार, माझे नाव पायल. मी माझ्यासोबत घडलेला एक थरारक अनुभव आज आपल्याला सांगणार आहे. माझे गाव नाशिक. ही दोन वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. माझे मिस्टर देव हे नाशिकच्या एका फार्मसी कंपनीत जॉब करतात. त्या दिवशी संध्याकाळी ते ऑफिसमधून घरी आले. ते म्हणाले, पायल, उद्या ऑफिसची मीटिंग आहे मुंबईला. सकाळी लवकर निघायचे आहे. तुला यायचे असेल तर चल. मी म्हणाले, मी काय करणार तिकडे, तुम्ही मीटिंगमध्ये बिझी असणार. ते बोलले, अगं मीटिंग एका रिसॉर्टमध्ये आहे. तिथे स्विमिंग पूल व लहान मुलांना खेळण्यासाठीही खूप काही आहे. तू आणि परी तिथे एन्जॉय करू शकता. इतक्यात परी तिथे आली. तिने आमचे बोलणे ऐकले होते व आता उद्या फिरायला जायचे म्हणून ती हट्टच धरून बसली. परी आमची सहा वर्षांची मुलगी. तसंही ती खूप दिवसांपासून कुठेतरी फिरायला जाऊ असे म्हणत होती. आता परीने हट्ट धरल्यामुळे मीही जायला तयार झाले. मी एका छोट्या बॅगमध्ये परीचे काही एक्स्ट्रा कपडे घेतले व थोडाफार खाऊही घेतला. जेवण वगैरे करून आम्ही लवकरच झोपायला गेलो. सकाळी आम्ही लवकर उठून आवरले व साधारण सहा वाजेच्या सुमारास आम्ही घरातून निघालो. आम्ही आमच्या कारनेच जाणार होतो. परी खूप एक्सायटेड होती. मी पुढे देवजवळ बसले व परी मागच्या सीटवर बसून मस्त एन्जॉय करत होती. मीही बाहेरचे निसर्ग बघत होते. गार वारे माझ्या चेहऱ्याला स्पर्श करत होते व त्यामुळे थोड्या वेळातच माझा डोळा लागला. अचानक गाडी थांबली व मला जाग आली. इकडे तिकडे पाहिले तर आमची गाडी एका हॉटेलच्या बाहेर उभी होती. इतक्यात समोरून देव व परी येताना मला दिसले. परी धावतच माझ्याकडे आली व तिच्या हातातले चॉकलेट मला दाखवू लागली. देव म्हणाले, चल काहीतरी नाश्ता करून घेऊ. मी गाडीतून उतरले व आम्ही नाश्ता करायला हॉटेलमध्ये गेलो. नाश्ता करून आम्ही पुढे जाण्यास निघालो. मी देवला विचारले, देव, अजून किती वेळ आहे आपल्याला पोचायला? ते म्हणाले, अजून एक दीड तास तरी लागेल, ट्रॅफिक नसेल तर. मी सहज मागे बघितले तर परी झोपली होती. तिच्याकडे बघून मला उगाचच हसायला आले व मी तिच्या डोक्यावरून हात फिरवला. आम्हाला रस्त्यात फारसा ट्रॅफिक लागला नाही व आम्ही जवळपास अकराच्या सुमारास त्या रिसॉर्टला पोहोचलो.
रिसॉर्टच्या एंट्रन्सलाच खूप झाडे लावण्यात आली होती. आतमध्येही सगळी हिरवळ होती. देवने पार्किंगमध्ये कार पार्क केली. मी परीला उठवले व तिची छोटी बॅग घेतली. देवची मीटिंग बारा वाजता होती. तोपर्यंत आम्ही रिसॉर्टमध्येच फिरून रिसॉर्ट बघायचे ठरवले. ते रिसॉर्ट खूप मोठे होते. उजव्या हाताला सगळे रूम्स होते. डाव्या साईडला स्विमिंग पूल, रेस्टॉरंट, एक भला मोठा हॉल होता. कदाचित लग्न समारंभासाठी किंवा बर्थडे पार्टीसाठी असणार. त्या हॉलच्या मागच्या बाजूस एक मुलांना खेळण्यासाठी पार्क होता. परी तर हे सर्व बघून खूप खुश झाली. ती लगेचच झोक्याकडे पळत सुटली. एव्हाना बारा वाजत आले होते. देव म्हणाले, चला तुम्ही एन्जॉय करा, काही खायचे असेल तर तिथे रेस्टॉरंट आहे. मी निघतो, माझ्या मीटिंगचा टाइम झाला आहे. परी खेळत होती. मी तिथेच बेंचवर बसून तिच्याकडे बघत होते. खूप वेळ झाली व मला आणि परीला आता भूक लागली होती. आम्ही तेथील रेस्टॉरंटमध्ये गेलो व पोटभर जेवलो. मग थोडा वेळ स्विमिंग पूलवर जाऊन बसलो. संध्याकाळचे सहा वाजत आले होते. देवची मीटिंग अजून संपली नव्हती. परीला पुन्हा पार्कमध्ये खेळायचे होते म्हणून आम्ही पुन्हा तिथे गेलो. साधारण सात सव्वा सातला देवचा कॉल आला. हॅलो पायल, माझी मीटिंग झाली आहे, तुम्ही कुठे आहात? मी पार्कमध्ये आहे असे सांगितले व देव लगेचच पार्कमध्ये आले. ते म्हणाले, चला निघायचे ना? मी म्हणाले, हो हो निघूयात. मी परीला आवाज दिला. आम्हाला कुणालाच भूक नव्हती म्हणून आम्ही पुढे जाऊन रस्त्यातच कुठेतरी जेवण करू असे ठरवले. आमची गाडी रिसॉर्टमधून बाहेर निघून हायवेला लागली. खूप थकल्यामुळे परी लगेचच झोपून गेली. मी देवला त्यांच्या मीटिंगबद्दल विचारत होते. गप्पा मारता मारता एक तास निघून गेला. तोच रस्त्याला खूप ट्रॅफिक दिसू लागला. गाड्या पुढे सरकतच नव्हत्या. आम्ही नक्की कुठे होतो तेच समजत नव्हते. आजूबाजूला फक्त झाडेच झाडे दिसत होती. आम्ही कारमध्येच बसून होतो. बऱ्याच वेळ झाला पण ट्रॅफिक जराही जागेवरून हलली नव्हती. आम्ही खूप कंटाळलो होतो. भूकही लागली होती आता. देव म्हणाले, मी पुढे जाऊन जरा बघून येतो व ते कारमधून उतरून गाड्यांच्या मधून वाट काढत पुढे गेले. दहा मिनिटांनी ते परत आले व कारमध्ये बसले. मी विचारले, काय हो, काय झाले आहे, काही कळले का? हो, पुढे कुठेतरी घाटात टँकर पलटी झाला आहे म्हणून ट्रॅफिक अडकली आहे. अरे बापरे, मग तर खूपच वेळ लागेल ना, मी म्हणाले.
हो कदाचित, देव बोलले. रात्रीचे दहा वाजले होते व अजून कोणतीच हालचाल झाली नव्हती. आता परीही उठली व तिला खूप भूक लागली होती. देव म्हणाले, मी इकडे तिकडे बघून येतो काही खायला मिळते का ते. थोड्या वेळात ते परत आले, पण रिकाम्या हाताने. त्यांना कुठेच काही सापडले नव्हते. आता आम्ही घरातून निघताना परीसाठी जो खाऊ घेतला होता तोच खाऊ लागलो. त्यात काही बिस्किटची पॅकेट्स, चिवडा व परीला आवडणारे रव्याचे लाडू होते. खाल्ल्यावर आम्हाला जरा बरे वाटले. मी देवला म्हणाले, ते पोलीस आहेत त्यांना विचारा ना अजून किती वेळ लागेल ते. देवने खिडकीची काच खाली केली व जवळच उभ्या असलेल्या त्या पोलिसाला विचारू लागले, काका किती वेळ लागेल अजून ट्रॅफिक क्लिअर व्हायला, काही सांगता येईल का? ते म्हणाले, पहाटेपर्यंत होईल क्लिअर सगळं. बापरे, पहाटे? मी डोक्याला हात लावला. इतक्या वेळ काय करायचे आपण? तोच देवचे लक्ष त्या झाडांमधून दिसणाऱ्या त्या लाईटकडे गेले. ते म्हणाले, पायल ते बघ तिकडे आतमध्ये एक लाईट दिसतो आहे, म्हणजेच तिथे काहीतरी हॉटेल वगैरे असणार. चल बघायचे का जाऊन, चार पाच तासांसाठी एखादा रूम मिळतो का ते, तेवढंच परीलाही आराम. मीही हो म्हणाले व आम्ही परीला घेऊन कार लॉक करून तिकडे जायला निघालो. रस्त्याच्या खाली उतरत ती एक अरुंद वाट होती. झाडांच्या मधून आम्ही त्या वाटेवरून चालत होतो. तो लाईट आम्हाला अजूनही दिसत होता, पण असं वाटत होतं की ते जे काही आहे ते आमच्यापासून अजून लांब आहे. थोड्या वेळात आम्ही त्या लाईटजवळ येऊन पोहोचलो. ते एक जुने घर दिसत होते. मी देवला म्हणाले, देव, हे तर कुणाचे तरी घर दिसत आहे. आपल्याला वाटले होते की हॉटेल असेल. आता काय करायचे? देव म्हणाले, काही नाही, आपण जाऊन बघू तर. जर थोड्या वेळसाठी थांबायला व फ्रेश व्हायला मिळाले तरी बस. आम्ही गेट उघडून आतमध्ये गेलो. घरातही लाईट दिसत होते, पण माझ्या डोक्यात मात्र विचार चालू होते की एवढ्या आतमध्ये हे घर आहे, इथे कोणी कसे राहत असेल? इतक्यात देवने डोरबेल वाजवली. तोच कोणीतरी दार उघडले. दार उघडताच एक म्हातारी आजी आमच्या नजरेस पडली. देव त्या आजीला म्हणाले, आजी, समोर रोडला ट्रॅफिक जाम आहे, पहाटेपर्यंत क्लिअर नाही होणार. आम्ही थोडा वेळ इथे थांबू शकतो का? आम्ही कारमध्ये बसून वैतागलो आहोत म्हणून हॉटेल शोधत होतो, पण इथे आम्हाला काहीच सापडले नाही.
आजीने एक नजर आम्हाला पाहिले व तिने हातानेच आम्हाला आत येण्याचा इशारा केला. आम्ही घरात आलो. घर खूप जुने दिसत होते. आजीने आम्हाला पाणी आणून दिले. तिने हाताच्या इशारानेच आम्हाला तिथेच बसण्यास सांगितले व ती समोरच्या खोलीत निघून गेली. परी माझ्या मांडीवर झोपली होती. आम्हाला जरा विचित्रच वाटत होते, कारण त्या घरात काहीच नव्हते. म्हणजे बसायला सोफा किंवा खुर्ची, टी व्ही, टेबल काहीच नव्हते. फक्त एक डिम बल्ब चालू होता. रात्रीचे एक वाजत आले होते. आम्हाला खूप झोप येत होती. मला बाथरूमलाही जायचे होते. देव म्हणाले, इकडेच कुठेतरी असेल बाथरूम. मी परीला देवकडे दिले व उठून समोरच्या दारातून आत गेले. आतमध्ये समोर एक रूम होती, ज्याला पडदा लावलेला होता. मी थोडं इकडे तिकडे फिरले, पण बाथरूम काही सापडले नाही. एवढ्यात त्या खोलीतून मला कुणीतरी काहीतरी पुटपुटल्याचा आवाज आला. मी सहजच पडदा थोडा बाजूला केला व आत पाहिले. आत मी जे पाहिले त्याने माझ्या अंगावर काटाच आला. मी पाहिले तीच आजी पाठमोरी बसून समोर आगीत काहीतरी टाकत होती व काही भयंकर मंत्र बोलत होती. तिचे केसही मोकळे सोडलेले होते. मला हे सगळं काहीतरी वेगळंच वाटलं. इथून आपण लगेचच निघायला हवं असं मला वाटलं. मी पटकन बाहेर आले. पाहिले तर देवला झोप लागली होती. मी त्यांना आवाज न करता हातानेच उठवले. ते दचकूनच उठले. मी देवला आत पाहिलेली सगळी हकीकत सांगितली. देवही जरा घाबरले. ते लगेच जागेवरून उठले व त्यांनी परीला कडेवर घेतले. आम्ही दरवाजाजवळ आलो, पण पाहतो तर काय, दरवाजा तिथे नव्हताच. मी बोलले, हे कसं काय शक्य आहे? दरवाजा तर इथेच होता ना? देव म्हणाले, मला वाटतं ही जागा चांगली नाही. इथे काहीतरी विचित्रच वाटतंय. चल मागे जाऊन बघू, एखाद्या वेळेस तिथे दार असेल बाहेर जायला. आम्ही गुपचूप पायाचा आवाज न करता घराच्या मागच्या बाजूस गेलो, पण तिथेही दार नव्हते. इतक्यात घरातले लाईट्स बंद झाले. तोच बाहेरच्या खोलीतून तोच मंत्र पुटपुटल्याचा आवाज येऊ लागला. आम्ही खूप घाबरलो. इथून बाहेर कसं पडायचं याचा विचार करू लागलो. तो आवाज आमच्या दिशेनेच येत असल्याचे आम्हाला जाणवत होते, पण कुठे पळायचे हेच समजत नव्हते.
त्यातून रूममध्ये किर्र काळोख होता. तोच मला जाणवले त्या मंत्रांचा आवाज माझ्या कानात येऊ लागला होता. मी खूप घाबरले व थोडीशी मान वळून शेजारी पाहिले. तोच ती आजी. पण ती आजी तिच्या भयंकर अवतारात होती. कुरळे पांढरे केस मोकळे सोडलेले, सुरकुतलेला चेहरा, कपाळाला भले मोठे कुंकू आणि विशेष म्हणजे माझ्या शेजारच्या भिंतीवरून ती खाली सरकत माझ्या कानाशी मंत्र मंत्र पुटपुटत होती. इतक्यात माझ्या दुसऱ्या बाजूने मला स्वामींचे तारक मंत्र ऐकू येऊ लागले. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. मी पाहिले ते देव होते. ते जोरजोरात तारक मंत्र म्हणत होते. तोच ती आजी जोरजोरात ओरडू लागली व तिथून दिसेनाशी झाली. एवढ्यात लाईटही चालू झाली. कुणाच्या तरी पावलांचा आम्हाला आवाज येऊ लागला. काय रे पोरांनो, इथे काय करून राहिले यावेळेस? ते बाबा आम्हाला विचारू लागले. देवने त्यांना सांगितले की आमची कार रोडला आहे व तेथे ट्रॅफिक जाममुळे आम्ही येथे आलो होतो. चला मग माझ्या संग, मी बी रोडला चाललो आहे. आम्ही बिना काही विचार करता त्यांच्यासोबत निघालो. घडलेल्या सर्व प्रकारानंतर आम्ही एवढे हादरलो होतो की आम्ही शांतपणे चालत होतो. ते बाबा आमच्या सोबतच चालत होते. आम्ही रोडला येऊन पोहोचलो. त्या बाबांनी आम्हाला सुखरूप आमच्या कारपर्यंत आणून पोहोचवले होते, म्हणून आपण त्यांचे आभार मानले पाहिजेत असा विचार करून जेव्हा मी शेजारी पाहिले तर ते बाबा तिथे दिसलेच नाही. आम्ही इकडे तिकडे पाहिले पण ते कुठेच दिसले नाही. आम्ही दोघेही एकमेकांकडे आश्चर्याने बघू लागलो. आमची कार समोरच होती. आम्ही कारजवळ गेलो. कारमध्ये बसणार तोच आमच्या कानावर एक आवाज पडला, हम गया नहीं जिंदा है, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आमच्या दोघांच्याही डोळ्यात पाणी आले. म्हणजेच साक्षात स्वामी आपल्याला त्या संकटातून बाहेर काढायला आले होते हा विचार करून माझ्या अंगावर शहारा आला. मी मनोमन स्वामींचे आभार मानले व डोळे बंद करून स्वामींपुढे हात जोडले. मित्रांनो, आजची आपली ही कथा जरी काल्पनिक असली तरी आपल्या स्वामी भक्तांना हा विश्वास नक्कीच आहे की आपले स्वामी त्यांच्या भक्तांना संकटात कधीच एकटं सोडत नाही. ते नेहमी आपल्या भक्तांच्या हाकेला धावून येतात. तर आपल्याला आजची ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा व गोष्ट आवडल्यास लाईक करा व चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.